श्री स्वामी समर्थ सेवा आणि आध्यात्मिक विकास केंद्र ठाणे येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दत्त जयंतीचा सोहळा उत्साहात साजरा होतो आहे. दिनांक 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यंदाचं 37वं वर्ष आहे. दत्त जयंतीनिमित्त मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी एकत्र येत असल्याचं चित्र बघायला मिळालं. काल या ठिकाणी नित्य स्वाहाकार आणि स्वामी याग या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, तर आज नित्य स्वाहाकार याग गीताई याग या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. दत्त जयंतीनिमित्त या ठिकाणी विविध प्रकारच्या सामूहिक प्रार्थनांचं देखील आयोजन करण्यात येत आहे. गुरुचरित्र वाचन तसंच नित्य स्वाहाकार, आरती, नैवेद्य, प्रसाद, विशेष याग, सामुदायिक पाठ, सामुदायिक औदुंबर प्रदक्षिणा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे.
श्री स्वामी समर्थ. आज एकादशी आहे आणि त्यातून आज गीता जयंती आहे. त्याच्यामुळे आज आमच्या इथे मठामध्ये गीताई याग आणि त्याच्याबरोबर विष्णू सहस्त्र नामावली याचं आपण हवन करणार आहोत. आणि त्याचबरोबर उद्या आपला महत्त्वाचा याग आहे, मंगळवारी चंडीयाग आहे. सप्तशती, दुर्गा सप्तशती पाठाचं हवन वगैरे होईल. 11 विड्यांचं हवन होईल. हा सगळा कार्यक्रम आपण सकाळी 11 नंतर करणार आहोत. त्याच्यामुळे महिलांनी उद्या मोठ्या संख्येने याच्यामध्ये उपस्थित राहून आईसाहेबांच्या चरणी आपली सेवा रुजू करावी अशी मी सगळ्यांना केंद्रातर्फे विनंती करत आहोत.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.